मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागर सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे वरळी सागर सेतूने थेट प्रवास करू शकणार आहे. त्यामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या दहा मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. त्यामुळे मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे.
कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.